नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. New India Assurance Company Limited recruitment म्हणजे तीनशे जागांसाठीची भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. New India Assurance Company Limited, a leading public se sector general insurance company, invites applications for recruitment of three hundred assistants in class three category from open market. इथे पाहू शकता, प्रत्येक जिल देश राज्यासाठी आणि भाषेसाठीची जी आहे ज्या भरती जाहिरात जाहीर जाहीर केलेली आहे न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी लिमिटेडकडून. ते पाहू शकता, आंध्र प्रदेशसाठी तेलुगू लँग्वेजमध्ये ज्या जागा आहेत, एकूण सहा जागा आहेत, त्याच्यामध्ये विभागलेले गेलेले आहेत आरक्षणानुसार. एस सीसाठी आहे, एस टीसाठी, O B C, E W S आणि राखीवसाठी दोन जागा. त्याचबरोबर पी डब्ल्यू बी डीसाठी साठी सुद्धा राखीव जागा अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे इथं पाहू शकता, आसामसाठी आहे, अस्मीजसाठी, चंदीगडसाठी चार आहेत, छत्तीसगडसाठी दहा, दिल्लीसाठी तेवीस, गोवा एक जागा आहे, गुजरातसाठी चोवीस आहेत, हरियाणासाठी तीन, जम्मू अँड काश्मीर तीन, कर्नाटकासाठी आहेत सतरा, त्याचबरोबर केरलासाठी चोवीस, मध्य प्रदेश नऊ, महाराष्ट्रासाठी सगळ्यात जास्त एक्क्याऐंशी जागा आहेत मराठीसाठी, मिझोरम मिझोरमसाठी एक आहे, ओडिशा ओरियासाठी आठ, पंजाब पंजाबीसाठी सात आहेत, राजस्थान हिंदी याच्यामध्ये पाच आहेत, त्याच्यानंतर तामिळनाडू बत्तीस, त्याच्यानंतर तेलंगणा आहे सहा, त्रिपुरा तीन, उत्तर प्रदेश चौदा, उत्तराखंड पाच आणि वेस्ट बेंगाल सहा. अशा एकूण तीनशे जागा अवेलेबल आहेत जी भरती केली जाणार आहे त्यासाठीची न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीकडून. आणि जे पद आहे ते आहे असिस्टंट पदासाठीची भरती आहे. इथे पाहू शकता, इव्हेंट्स जे आहेत, ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते सुरू होणार आहे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून. शेवटची तारीख आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर पहिली जी परीक्षा आहे ती दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी होणार आहे, टायर वनची प्रिलिमिनरी एक्झाम. त्यानंतर टायर टूची जी मेन एक्झाम आहे ती प्रिलिम एक्झाम झाल्यानंतर, पूर्वपरीक्षा झाल्यानंतर पुढे कळवली जाणार आहे. कॉल लेटर्स जे आहे ते परीक्षेच्या सात दिवस अगोदर अवेलेबल होईल. कॅन्डिडेट्स म्हणजे अप्लाय ऑनलाईन करण्यासाठी ऑफिशियलची वेबसाईट आहे, ते पाहू शकता. अधिकृत वेबसाईटवर इथे ऑनलाईन लिंक जे आहे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून अवेलेबल होईल. त्याच्यावर क्लिक करून ॲप्लिकेशनसाठी अप अर्ज केला जाऊ शकतो. ही अधिकृत वेबसाईट आहे न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी लिमिटेडची. त्याचबरोबर इथे since recruitment is a clerical cadre is done on state U T wise, candidates can apply for apply for vacancies in one state. म्हणजे एका राज्यामधून फक्त अप्लाय करू श केलं जाऊ शकतं, सगळ्या राज्यांमध्ये अप्लाय केलं जाऊ शकत नाही आहे. Candidates belongs to the open category, O B C category, but coming from creamy layer Are not entitled O B C reservation, age relaxation. त्याच्यानंतर एलिजिबिलिटीसाठी पाहूयात. भारताचं नागरिकत्व असणं आवश्यक आहे किंवा नेपाळ किंवा भूतान किंवा तिबेटियन रेफ्युजी असू शकतं. त्याच्यानंतर जी एज पात्रता आहे, वयाची जी पात्रता आहे, मिनिमम एज आहे एकवीस वर्ष, जास्तीत जास्त वय असू शकतं तीस वर्ष. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचं वय जे ग्राह्य धरलं जाईल त्यामधून एकवीस ते तीस वर्षादरम्यान वय असू शकतं. Candidate must have been born not earlier दोन जानेवारी दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णव ऑर लेटर दॅन एक जानेवारी दोन हजार तेवीस. त्याच्यानंतर कॅटेगरीमध्ये नुसार जी एज रिलॅक्सेशन आहे ते पाहू शकता. शेड्यूल कास्ट एस सी एस टीसाठी पाच वर्ष आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष आहे, नॉन क्रिमिलेअर. त्याच्यानंतर पी डब्ल्यू बी डीसाठी दहा वर्षाचं आहे एज रिलॅक्सेशन. एक्स सर्व्हिसमॅनसाठीचं वय रिलॅक्सेशन जे आहे त्याच्यामध्ये तीन वर्षाचं आहे, पंचेचाळीस वर्षापर्यंत. अशा पद्धतीने आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन पाहूयात. या भरतीसाठी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचं जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, candidate must possess with the qualification of graduation, म्हणजे ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. त्याचबरोबर S S C, H S C आवश्यक आहे. Knowledge of reading, writing and speaking regional language, म्हणजे ज्या राज्यामधून तुम्ही अप्लाय करताय, अर्ज करताय, त्या राज्याची जी भाषा आहे ती भाषा तुम्हाला बोलता, लिहिता, वाचता आली पाहिजे. त्याच्यानंतर candidates wishes to apply ascertain the candidate familiar with the regional language, म्हणजे मराठीसाठी अप्लाय करते तर मराठी भाषेशी फॅमिलियर असणे आवश्यक आहे. Candidates are advised to satisfy themselves before they apply that they will fulfill the requirements as to age, educational qualifications and other eligibility criteria. If found ineligible, their candidature will be cancelled. म्हणजे काही जर एलिजिबिलिटी म्हणजे एक शैक्षणिक पात्रता चुकीची असल्यास जे पात्रता आहे ती कॅन्सल होऊ शकते, म्हणजे सिलेक्शन जे आहे ते कॅन्सल होऊ शकतं. त्याचप्रमाणे पी डब्ल्यू बी डीसाठीची महत्त्वाची माहिती आहे, कशा पद्धतीने अप्लाय करायचं आणि कोणत्या पद प प्रकारे प्रकारच्या डिसेबिलिटीसाठी किती जागा आहेत यानुसार पाहू शकता. प्रकार आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची डिटेलसुद्धा यात देण्यात आलेली आहेत. इथे जो सिलेक्शन प्रोसिजर आहे ती पाहूया. सिलेक्शन प्रोसेसमध्ये पहिल्यांदा प्रिलिमिनरी एक्झाम आहे, पूर्वपरीक्षा. त्यानंतर जी घेतली जाणार आहे मेन एक्झामिनेशन, म्हणजे मु मुख्य परीक्षा आहे. टायर वनमध्ये प्रिलिमिनरी एक्झामिनेशन जे आहे ती ऑब्जेक्टिव्ह टेस्ट म्हणजे आहे, सी बी टी टाईपची पद्धतीची आहे. Preliminary examination for hundred marks will be one hour duration and will be consist three sections, म्हणजे एक तासाची असणार आहे आणि एकूण तीन सेक्शन असणार आहेत. टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेजसाठी तीस क्वेश्चन्स आहेत आणि तीस मार्क्स आहेत. Duration of the each test section twenty minutes, म्हणजे पहिल्या सेक्शनसाठी वीस मिनटं, म्हणजे प्रत्येक सेक्शनसाठी वीस मिनटं आहेत. एकूण साठ मिनटाचा कालावधी आहे. इंग्लिश लँग्वेजसाठी इंग्लिश मीडियम आहे.
एक्झामचं. त्याच्यानंतर टेस्ट ऑफ रिझनिंग, रिझनिंगसाठी नंबर ऑफ क्वेश्चन्स पस्तीस आहेत, मार्क्स पस्तीस आहेत, एकूण ट्वेंटी मिनिट्स आहेत आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर टेस्ट ऑफ न्यूमरिकल ॲबिलिटी पस्तीस प्रश्न आहेत, त्याच्यानंतर पस्तीस मार्क्स आहेत, वीस मिनिटाचा वेळ असणार आहे. इंग्लिश आणि हिंदीमध्ये याचं उत्तर देऊ दिलं जाऊ शकतं किंवा प्रश्न असणार आहेत. Candidates will have to qualify in each test by scoring passing marks. म्हणजे प्रत्येक टेस्टमध्ये सेपरेटली पास होणं आवश्यक आहे. पासिंग मार्क्स म्हणजे कंपनीचे पासिंग मार्क्स सिलेक्ट केलेले आहेत, डिसाईड केलेले आहेत, त्यानुसार आवश्यक आहे पासिंगसाठी. त्याच्यानंतर टियर टू एक्झामिनेशन आहे, मेन एक्झामिनेशन, मुख्य परीक्षा, तीसुद्धा ऑब्जेक्टिव्ह टाईपची आहे. The main examination for two fifty marks म्हणजे अडीचशे मार्क्सची असणार आहे. ती दोन तासाचा वेळ त्यासाठी देण्यात येणार आहे. याच्यामध्ये पाच सेक्शन्स आहेत, पाहू शकता. टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज आहे, याच्यासाठी चाळीस क्वेश्चन्स आहेत आणि पन्नास मार्क्स आहेत एकूण. याच्यासाठी मीडियम आहे इंग्लिशचं. त्याच्यानंतर टेस्ट ऑफ रिझनिंगसाठी चाळीस प्रश्न आहेत, एकूण पन्नास मार्क्स आहेत आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये याचं जी प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे ते असणार आहे. त्याच्यानंतर टेस्ट ऑफ न्यूमरिकल ॲबिलिटीसाठी चाळीस प्रश्न आणि पन्नास मार्क्स आहेत. कम्प्युटर नॉलेज आहे चाळीस प्रश्न आणि पन्नास मार्क्स आहेत. टेस्ट ऑफ जनरल अवेअरनेस चाळीस प्रश्न आहेत आणि एकूण पन्नास मार्क्स. असे दोनशे गु प्रश्न असून अडीचशे गुणांची ही जी परीक्षा आहे ओ सी बी टी टाईपची ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टेस्ट ही मुख्य परीक्षा असणार आहे. इथे पाहू शकता, each candidate will be required to obtain minimum total score, म्हणजे कमीत कमी जो मार्क्स आहेत आवश्यक आहेत पासिंगसाठीचे ते असणं आवश्यक आहे मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यासाठी. Candidates qualifying in the online main examination will be shortlisted, म्हणजे रिजनल लँग्वेजमध्ये टेस्टसाठीचं शॉर्टलिस्टिंग होईल. पुढची जी टेस्ट असणार आहे रिजनल लँग्वेज टेस्ट असणार आहे बिफोर फायनल सिलेक्शन, म्हणजे फायनल सिलेक्शनच्या अगोदर. No separate marks will be awarded for regional language test. He G taste असणार आहे रिजनल लँग्वेज टेस्टची ती क्वालिफाईंगसाठी असणार आहे, त्यासाठी स्पेशल मार्किंग वगैरे नसणार आहे. Final selection will be made on the basis of performance of the main examination, म्हणजे प्रे मुख्य परीक्षेच्या परफॉर्मन्सवर आधारित फायनल सिलेक्शन केलं जाईल. त्याचबरोबर रिजनल लँग्वेज टेस्टसुद्धा याच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. In the case of equal marks, म्हणजे सेम सेम मार्क्स असणारे candidates in the merit list, the senior may most, म्हणजे एज वय जास्त वय असलेल्याला सिलेक्ट केलं जाईल याच्यामधून. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन पुढची प्रोसेस असणार आहे. याच्यामध्ये कॉल लेटर एक्झामिनेशन आल्यानंतरचं असणार आहे ही प्रोसेस. याच्यामध्ये पॅन कार्ड आणि आधार कार्ड तुमच्याबरोबर असणं आवश्यक आहे आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी एक्झामिनेशनच्या टायमिंगला. त्याच्यानंतर बायोमॅट्रिक डेटा व्हेरिफिकेशनसुद्धा आहे. रिजनल लँग्वेज टेस्टमध्ये काय आहे पाहूयात. Candidates shortlisted in the main online main examination will be subsequently be called for regional language test to be conducted by, for the, by the company at select centers. म्हणजे सेंटर्सवरती एक्झाम घेण्यात येईल रिजनल लँग्वेज टेस्टची.
याच्यामध्ये पाहू शकता, रिजनल लँग्वेज टेस्ट जी आहे ती क्वालिफाईंग नेचर आहे, त्याच्यासाठीचे मार्क्स ग्राह्य धरले जाणार नाही आहेत. लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स, आता रिजनल लँग्वेज टेस्टसाठीचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते आवश्यक डॉक्युमेंट इथे पाहू शकता. ओरिजिनल आणि अट सेल्फ अट अटेस्टेड फोटोकॉपीज इथे असणं आवश्यक आहे. पहिला आहे print out of the valid call letter form regional language टेस्टसाठीचं जे कॉल लेटर फॉ फॉर्मॅट आहे, कॉल लेटर जे तुम्हाला देण्यात आलेलं आहे रिजनल लँग्वेज टेस्टसाठीचं, ते असणं आवश्यक आहे. Valid system generated print out of the online application form, online application फॉर्मची print out बरोबर असणे आवश्यक आहे. Pro proof date of birth, म्हणजे डेट ऑफ बर्थसाठीचं प्रूफसाठीची दहावी बारावीचे मार्कशीट दिली जाऊ शकते. Original and photocopy identity verification, Aadhaar card, PAN कार्डची ओरिजिनल आणि फोटोकॉपी आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट असल्यास आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही जी भरती आहे, एक्झामिनेशन सेंटर्सची सुद्धा माहिती आहे इथे देण्यात आलेली आहे. प्रत्येक राज्यानुसार जे परीक्षा केंद्र आहेत ते परीक्षा केंद्र आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक महत्त्वाच्या शहरामध्ये परीक्षा केंद्रांची माहिती देण्यात आलेली आहे, प्रिलिमिनरी एक्झामसाठी सुद्धा, त्याचबरोबर मुख्य परीक्षेसाठी सुद्धा. त्याच्यानंतर इथं पाहू शकता, ॲप्लिकेशनची फी आहे पेबल ऑनलाईन फॉर्म, म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत आणि त्याच्यासाठी एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू बी डीसाठी शंभर रुपये ही फी आहे ऑनलाईन फॉर्मची. त्याच्यानंतर S C, S T, P W D other than, म्हणजे जे अराक्षित अआरक्षित आहेत, म्हणजे अराखीव वर्ग आहेत, प्रवर्ग आहेत, त्यांच्यासाठी साडेआठशे रुपये G S T including fee आहे. अप्लाय कसं करायचं आहे पाहू शकता. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशनसाठी प्रोसेस आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ही अधिकृत वेबसाईट आहे, इथे पाहू शकता. या वेबसाईटवर इथे लिंक अवेलेबल होईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला ऑनलाईन अर्जासाठी लॉग इन करायचं आहे. याच्यासाठीचे महत्त्वाचे प्रोसेस जे आहेत, डॉक्युमेंट्स आहेत ते पाहू शकता. फोटोग्राफ पाहिजेत, त्याच्यानंतर सिग्नेचर पाहिजे, त्याच्यानंतर लेफ्ट थंब इम्प्रेशन आवश्यक आहे, हँड रिटन डिक्लेरेशन डिक्लेरेशन आवश्यक आहे, सेल्फ डिक्लेरेशन, त्याच्यानंतर सिग्नेचर कॅपिटल लेटर्स नको आहे. अशा पद्धतीची डिटेलमध्ये माहिती या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे पी डी एफ जे आहे ते पी डी एफमध्ये आहे. त्याच्यानंतर इथे प्रोसेस कशी आहे फीज पेमेंटसाठीची सुद्धा माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. पी डी एफची लिंक जी आहे ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डाउनलोड केली जाऊ शकते. आणि अशा पद्धतीने हा जो रिक्रुटमेंट आहे, आज ऑनलाईन भरती आहे न्यू इंडिया ॲश्युरन्स कंपनी लिमिटेडसाठी, त्यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. धन्यवाद.